जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे माजी विधान परिषद आमदार ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभरातून त्यांचे चाहते आणि उद्योजक कल्याण कोळसेवाडी पोटे मैदानात त्यांच्या वाढदिवसानिमित्त आले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले होते. दरम्यान आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून देशभरातल्या केमिस्ट विक्रेत्यांनी व त्यांच्या चाहत्यांनी त्र्याऐंशी हजार इतकं रक्तदान केले. अनेक वर्षापासून रुग्णसेवा समाज उपयोगी कामे त्याचप्रमाणे राजकारणात येथे सक्रिय राहिले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सी एम आणि डी सी एमचा अर्थ समजावत तुम्ही शिंदे मी पण शिंदे कविता व शेरोशायरी केल्या आणि आप्पा शिंदेना हलक्यात घेऊ नका हेही सांगायला ते विचार विसरले नाही. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणाने वातावरण प्रसन्न केले. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
आता मी तेव्हा सी एम म्हणून काम केलं, परंतु लोक सगळे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे, पण मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. आणि त्यावेळेस देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करायचो. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहे, मी डी सी एम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी कॉमन मॅन हा आपला असलाच पाहिजे. जसं आप्पांनी सर्वसामान्य माणसाची नाळ पकडून ठेवली आहे, जमिनीवरचा माणूस म्हणून आप्पांची ओळख आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांची नाळ तुटता कामा नये, कारण आपण सामाजिक बांधिलकी जपणारे लोक आहोत, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारे लोक आहोत. आयुष्याचा प्रत्येक टप्पा यशस्वीपणे पार पाडलेला आहे. राजकारण असो किंवा मेडिकल क्षेत्र असो, राजकारण असो वा मेडिकल क्षेत्र, जिन्होंने काबिज किया है हर चप्पा, वो है सबके प्यारे आप्पा. शेवटी आपण जगन्नाथ, मी पण एकनाथ, तुम्ही पण शिंदे, मी पण शिंदे, दोनों भी है बडे काम के बंदे. काम के बंदे म्हणजे कोण? काम तेही करतात, मी करतो सेवा. आणि म्हणून आप्पांचा कल राजकारणात होताच, परंतु त्याहीपेक्षा समाजकारणामध्ये आणि या वैद्यकीय क्षेत्रात, या मेडिकल क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. त्यामुळे कुणाला राजकारणात कुठली गोळी द्यायची आणि कोण कोणता डोस पाजायचा हे आप्पाला सगळं माहित आहे. हे सगळे खेळ खेळत खेळत आप्पा इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
तसे तुम्हाला वाटतात तसे सोप्यात घे, हलक्यात घेऊ नका आप्पाला. हलक्यात हा शिंदे आहे शेवटी. आणि हलक्यात घेतल्यानंतर काय होतं ते अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलेलं आहे. या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगभरातल्या बत्तीस देशांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून शिंदे नावामध्ये, त्यामुळे आप्पा हा शिंदे नामी काफी आहे. गमतीचा भाग सोडा, परंतु आप्पा यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे.